नमस्कार. शुक्रवार एकतीस मे दोन हजार चोवीसच्या बाजारगप्पांच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपला आजचा विषय रिझर्व्ह बँक आणि केंद्र सरकार. रिझर्व्ह बँक आणि केंद्र सरकार असा विषय घेतल्यानंतर पटकन आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये येणारा विषय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर आणि भारतीय केंद्र सरकारचे अर्थमंत्री यांच्यामध्ये होणारे वादविवाद असा आहे. ते म्हणजे तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना अशातली गत आहे. दोघांना एकमेकांविषयी पर्याय नाही आणि दोघांची एकमेकांकडे प्रतिस्पर्धी म्हणून बघण्याची सवय जुनी आहे. हे सगळं गणित असं आहे. हे केवळ अगदी अलीकडच्या काळात होतंय अशातला भाग नाही. अगदी आपला देश स्वतंत्र झाल्यापासून या ना त्या टप्प्यावरती अशी उदाहरणं आहेत. पण आज बाजार गप्पांमध्ये रिझर्व्ह बँक आणि केंद्र सरकार असा विषय घेताना यातली कोणतीही पार्श्वभूमी मला अभिप्रेत किंवा अपेक्षित नाही. कारण मी म्हटलं त्या मुद्द्यामध्ये रिझर्व्ह बँक विरुद्ध केंद्र सरकार यामध्ये राजकारण कमी आणि अर्थकारण जास्त असं आहे. शेवटी प्रोटेक्टिंग ओन टर्फ असं ज्याला म्हणतात अशा स्वरूपाची ती मारामारी असते. पण आज हा विषय बाजार गप्पांमध्ये घ्यायचं कारण म्हणजे अगदी अलीकडच्या काळामध्ये ही बातमी आपण सगळ्यांनी वाचली आहे की आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस या वर्षासाठी रिझर्व्ह बँकेनं एकूण दोन पॉईंट दहा लाख कोटी रुपये, दोन लाख दहा हजार आठशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये अगदी नेमकं सांगायचं म्हणजे केंद्र सरकारला ट्रान्सफर केलेले आहेत. जर चर्चाच करायची झाली तर आर्थिक वर्ष दोन हजार बारा तेरा मध्ये या रकमेचं प्रमाण तेहतीस हजार होतं. म्हणजे गेल्या दहा अकरा वर्षामध्ये या रकमेमध्ये जवळजवळ साडेसहा ते पावणे सात पट वाढ झालेली आहे. खरं सांगायचं म्हणजे अशा व्यवहारांची ना आपल्या अर्थव्यवस्थेला सवय आहे ना ती बातमी कव्हर करायचं मीडियाला आणि त्यामुळे आपल्याला समजायची सवय आहे. पहा ना, आत्ता जे दोन लाख दहा हजार आठशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये रिझर्व्ह बँकेनं आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस साठी केंद्र सरकारला दिलेले आहेत त्याला डिव्हिडंड म्हणायचं की सरप्लस म्हणायचं? आता खरं सांगायचं म्हणजे तर अगदी कंपनी कायद्याच्या कलमांचा किस काढायचा झाला तर रिझर्व्ह बँकेनं हा केंद्र सरकारला दिलेला लाभांश किंवा डिव्हिडंड नाही. त्याचं कारण असं आहे की मुळातच डिव्हिडंड हा तुमच्या प्रॉफिटमधनं दिलेली रक्कम असते, परंतु रिझर्व्ह बँक ही पूर्णपणानं केंद्र सरकारच्या मालकीची अशी व्यवस्था आहे. कागदोपत्री ती जरी नियंत्रक संस्था असली तरी हे दोन लाख दहा हजार आठशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये हे एका सरकारी कंपनीनं त्याच्या संपूर्ण मालकी हक्क असलेल्या मालकाला दिलेली रक्कम आहे.
त्याचा त्याच्या प्रॉफिटपेक्षा सुद्धा त्याच्या इन्कमशी जास्त संबंध आहे. रिझर्व्ह बँकेला झालेलं एकूण उत्पन्न, नफा म्हटलेलं नाही, लाभांश हा नफ्यातनं दिला जातो. मराठीत सांगायचं म्हणजे डिव्हिडंड हा प्रॉफिटचा भाग असतो. जेवढा प्रॉफिट झालाय तेवढाच्या तेवढा लाभांश म्हणून दिला पाहिजे असं कोणत्याही कंपनीवरती कोणत्याही कायद्यानं बंधन नाही. जगामध्ये अशा अनेक कंपन्या आहेत, मोजक्या असतील पण महत्वाच्या आहेत. उदाहरणार्थ बर्कशायर हॅथवे, त्यांना कोट्यावधी रुपयांचा आणि डॉलरचा नफा होतो पण ते फारसा डिव्हिडंड देत नाहीत. आपल्या देशातला विचार करायचा झाला तर एम आर एफ या कंपनीच्या शेअर्सची उलाढाल आत्ता एक लाख तीस हजार रुपयाला एक शेअर अशी होते, ती यावरती एका शेअर मागे दोन रुपये किंवा तीन रुपये ही डिव्हिडंड देत नाही. त्याच्या विरुद्ध रिझर्व्ह बँक म्हणून म्हटलं की रिझर्व्ह बँक जे केंद्र सरकारला देते तो लाभांश नाही. रिझर्व्ह बँक जे केंद्र सरकारला देते तो त्याच्या उत्पन्नाचा वाटा आहे. या संबंधामध्ये रिझर्व्ह बँक आणि केंद्र सरकारचे कायद्यानं, नियमानं, त्यांच्या ऑपरेटिंग प्रोसिजरनं ठरवून दिलेल्या गोष्टीनुसार काही विशिष्ट खर्चांची वजावट जाता की रिझर्व्ह बँकेच्या बॅलन्स शीटमध्ये जी अतिरिक्त रक्कम राहील ती अतिरिक्त रक्कम किती प्रमाणामध्ये रिझर्व्ह बँकेनं केंद्र सरकारला द्यायची याचे काही नियम आहेत. जर एक समांतर उदाहरण द्यायचं झालं तर केंद्र सरकारच्या उत्पन्नामध्ये राज्य सरकारांचा वाटा किती असावा याकरता स्वतंत्र भारताच्या आर्थिक इतिहासामध्ये एकाहून जास्त वेळेला कमिशन्स नेमली गेलेत. आणि मग कधी गाडगीळ फॉर्म्युला, कधी अमुक फॉर्म्युला, कधी तमुक फॉर्म्युला, अशानुसार त्या उत्पन्नाचं वाटप होतं. ते उत्पन्नाचं वाटप आहे. केंद्र सरकारला नुकसान हो किंवा नफा हो त्या सूत्रानुसार त्या उत्पन्नातला वाटा दिला जातो. आत्ता रिझर्व्ह बँकेनं केंद्र सरकारला जे दोन लाख दहा हजार आठशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये दिले ते असे आहे. त्यामुळे जेव्हा आपण मीडियामध्ये त्याचं वर्णन डिव्हिडंड दिलं असं केलं जातं, हे सोप जायला सोपं म्हणून ठीक आहे, तांत्रिकदृष्ट्या ते चुकीचं आहे. मुद्दा पहिला. या व्हिडिओमध्ये हा विषय घ्यायचं दुसरं कारण असं की याचा शेअर बाजारावर काय परिणाम होईल. अगदी स्पष्ट शब्दात सांगायचं म्हणजे जरा सुद्धा होणार नाही, कारण रिझर्व्ह बँक ही मुळात माझ्याकडे लिस्टेड कंपनी नाही, म्हणजे केंद्र सरकार ही माझ्याकडे लिस्टेड कंपनी नाही, म्हणजे देणाराची उलाढाल माझ्या शेअर बाजारात होत नाही, घेणाऱ्याची उलाढाल माझ्या शेअर बाजारात होत नाही. आता त्यामुळे शोधायचे ते बाजारांशी संबंध आहेत.
थेट संबंध काडीचा काही नाही. रिझर्व्ह बँकेनं <coughs> केंद्र सरकारला इतकी विक्रमी रक्कम, मी म्हणलं तसं दहा वर्षाच्या तुलनेमध्ये जवळजवळ साडेसहा पावणे सात पट रक्कम दिली. यामुळे केंद्र सरकारची वित्तीय तूट कमी होईल. वित्तीय तूट कमी झाल्यामुळे सरकार कर्ज कमी घेईल, सरकार कर्ज कमी घेईल म्हणून खाजगी क्षेत्रांना जास्त रक्कम उपलब्ध होईल. त्यामुळे डिमांड आणि सप्लाय पैशाची, मागणी आणि पुरवठा पैशाचा याच्यामधली तफावत कमी होईल, त्यामुळे कमी राहील, त्यामुळे व्याजदर स्थिर राहतील आणि मग बाकीची चक्र येतील, असा तो बादरायण संबंध आहे. याला राजकीय गणित देवती जावीत की नाही हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु याचं टायमिंग लक्षात घेण्याजोग आहे. ते दरवर्षीच मे महिन्यात दिलं जातं. याचा आत्ता सुरू असलेल्या निवडणुकांशी काहीही संबंध नाही. आपल्या देशामधल्या निवडणुकांचे मतदानाचे अनेक टप्पे होऊन गेले आहेत आणि ज्या वेळेला रिझर्व्ह बँक केंद्र सरकारला दोन लाख दहा हजार आठशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये देणार अशी घोषणा झाली, त्यावेळेला निवडणुकांचे दोन किंवा तीनच टप्पे आता मतदानाचे शिल्लक राहिलेले आहेत. आणि रिझर्व्ह बँक ही इतकी स्वायत्त नियंत्रक संस्था आहे की ती असल्या निवडणुकांचं वेळापत्रक पाळेल ही गणित नाहीत. जसं एखादी संस्था ठरवते की नाही माझे वार्षिक निकाल या तारखेपर्यंत पूर्ण झालेच पाहिजेत, मग कायद्यानं मला काहीही मुदत दिलेली असू दे. आता उदाहरण द्यायचं झालं तर एक काळ असा होता की इन्फोसिसचे वार्षिक निकाल हे अक्षरशः त्याचं आर्थिक वर्ष संपल्यानंतर पहिल्या तीन ते चार दिवसामध्ये यायचे. आजही सहकारी बँकिंग क्षेत्रामधली ठाणे जनता सहकारी बँक किंवा टी जे एस बी ही बँक अशी आहे की अक्षरशः त्यांचं आर्थिक वर्ष संपल्यानंतर पहिल्या सात दिवसामध्ये केवळ त्यांचे आर्थिक निकाल जाहीर होतात असं नाही, त्यांची वार्षिक सर्वसाधारण सभा ही बहुतांश वेळेला एप्रिलमध्ये होते, जेव्हा सहकारी बँकांना पंधरा जून आणि पंधरा ऑगस्ट पर्यंत त्यांच्या वार्षिक सर्वसाधारण सभा घ्यायची कायदा मुभा देते. रिझर्व्ह बँक हे अशा चांगल्या कॉर्पोरेट गव्हर्नन्सचं उदाहरण आहे. अत्यंत त्वरेनं आर्थिक वर्ष संपल्यानंतर आपले आर्थिक निकाल जाहीर करते आणि मग त्या निकालामध्ये एकदा त्या वर्षाचं अतिरिक्त उत्पन्न ठरलं की त्या उत्पन्नांमधला जो केंद्र सरकारचा वाटा असतो तो वाटा ते केंद्र सरकारला देते. मग यातनं जेव्हा असं लक्षात येतं की रिझर्व्ह बँक दोन लाख दहा हजार आठशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये इतकी विक्रमी रक्कम देते, याचा अर्थ रिझर्व्ह बँक नियंत्रक संस्था असण्याच्या बरोबरीनं ज्या पद्धतीनं फॉरेक्स मार्केटमध्ये रुपी डॉलर पॅरिटीसाठी किंवा इतर नियमांसाठी किंवा बँकांच्या नियमनांच्या दंडात्मक रूपातून जे उत्पन्न मिळवते त्याचा जास्तीत जास्त चांगुलपणानं उपयोग करते.
किंवा रिझर्व्ह बँक गव्हर्नमेंट सेक्युरिटीज मधले व्याजदर ज्या पद्धतीनं नियंत्रित करते त्याच्यामध्ये रिझर्व्ह बँकेची मास्टरी दिवसेंदिवस वाढत चालली आहे, त्या क्षेत्राचं पोटेन्शियल वाढत चाललंय असा त्याचा अर्थ आहे. मग या स्थिरतेकडे जाणाऱ्या अर्थव्यवस्थेचे संकेत हे गुंतवणूक क्षेत्राला कुठेतरी सकारात्मक पार्श्वभूमी देत असतात. याला नकारात्मक छटा नाहीत असं म्हणणं चुकीचं आहे. यातनं केंद्र सरकार दादागिरी करून जास्त रक्कम पदरात पाडते का असाही सूर आहे. या सुरामध्ये रिझर्व्ह बँकेच्या अनेक माजी गव्हर्नरनी अत्यंत सूर आळवलाय, ही गोष्ट नितांत सत्य आहे. गमतीची गोष्ट इथे लक्षात घेण्याजोगी ही आहे की आपण जर राजकीय हितसंबंधांच्या पलीकडे जाऊन या घटनेकडे पाहत असू तर ज्या वेळेला ही मंडळी जी आता अशा पवित्र्याच्या बद्दल सरकारच्या विरोधी हा सूर आळवतायत, ते जेव्हा रिझर्व्ह बँकेचे उच्चपदस्थ अधिकारी होते तेव्हा त्यांनी याला काही तांत्रिक, काही तात्विक, काही सैद्धांतिक, काही कायदेशीर विरोध केल्याची उदाहरणं नाहीत, ही गणित लक्षात घेऊ. मग तिथं शक्य होतं तेव्हा कातडी बचाव धोरण करायचं आणि नंतर वेगळी भूमिका घ्यायची, याला काय म्हणायचं हे मी तुमच्यावर सोडतो. शेवटी आपण सगळेच नोकरदार आहोत, त्यामुळे नोकरीचे नियम कसे असतात ते आपल्याला माहिती आहे. त्या जूमधनं मान मोकळी झाल्यानंतर मी असं बोलतोय हेही म्हणता येतं, पण अशा वेळेला जूमधनं मान फक्त संबंधित अधिकाऱ्याची मोकळी होत नसते. असं वाढीव उत्पन्न रिझर्व्ह बँक त्याच्या व्यवसायाच्याही दृष्टीनं त्यांची मान जूच्या बाहेर नेत आहे. आता जूला मानेचं वजन न वाटता किंवा मानेला जूचं वजन न वाटता मान जू सकट जोरानं फिरते असा होतो का याचा विचार करावा लागतो. आणि त्यामुळे तुम्ही कोणत्याही दृष्टिकोनातनं बघितलं तरी ही रक्कम अशा विक्रमी स्वरूपात जाणं यातनं बाजाराला संकेत मिळत असतात. कदाचित जून आत्ता सुरू असलेल्या निवडणुकांचं मतदान पूर्ण होऊन जेव्हा चार जूनला ही मतमोजणी होऊन नवीन सरकार येईल त्याला एका विशिष्ट सक्षम स्थिर पायावरती पुढचा अर्थसंकल्प सादर करता येईल असं त्याचं गणित आहे का, हा विचार करावा लागेल. आणि म्हणून अप्रत्यक्ष का होईना याचा व्याजदराशी संबंध आहे, अप्रत्यक्षपणे का होईना याचा वित्तीय तुटीशी संबंध आहे, अप्रत्यक्षपणे का होईना पण याचा महागाईशी संबंध आहे. आणि महागाई असो, वित्तीय तुटीचा दर असो, एकंदरीतच स्थिरता असो, हे शेअर बाजाराचे पॅरामीटर्स असतात. आणि म्हणून आजचा बाजार गप्पांचा विषय रिझर्व्ह बँक आणि केंद्र सरकार. मनपूर्वक धन्यवाद.